SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
रामजन्मभूमी मुक्ती आंदोलनात 1986 साली वयाच्या 18व्या वर्षी कारसेवक म्हणून सहभागी होऊन 6 डिसेंबर 1992 या बाबरी मशीद विध्वंस मोहिमेत यशस्वी कामगिरी केल्याबद्दल रामजन्मभूमी प्राणप्रतिष्ठा उत्सव समितीतर्फे आष्टा येथील श्रीराम मंदिरात राष्ट्रीय कथाप्रवक्ते संतोषानंदजी शास्त्री यांच्या हस्ते शिवसेनेचे नगरसेवक वीर कुदळे यांचा सत्कार करण्यात आला. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे यांच्या हिंदुत्वाच्या धगधगत्या विचाराने प्रेरित होऊन धनगर गल्लीचे शिवसेनेचे शाखा प्रमुख ते शिवसेनेचा नगरसेवक पदापर्यंत यशस्वी वाटचाल करणारे वीर कुदळे हे आष्टा शहरातील जहाल हिंदुत्ववादी कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. 6 डिसेंबर 1992च्या बाबरी मशीद उद्ध्वस्त मोहिमेत त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडली. प्रत्यक्ष मशिदीवर चाल करून हातोड्याच्या सहाय्याने फोडकाम करून आंदोलनात कारसेवक म्हणून महत्त्वाची भूमिका बजावली. आष्टा येथील राम मंदिरात रामजन्मभूमी प्राणप्रतिष्ठा समितीतर्फे राष्ट्रीय कथाप्रवक्ते संतोषानंदजी शास्त्री यांच्या हस्ते नगरसेवक वीर कुदळे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उद्योजक नितीन झंवर, नेताजी स्पर्धा परीक्षा केंद्राचे प्रमुख प्राध्यापक अनिल फाळके, कृषीमित्र तानाजी चव्हाण, रवी इंगळे, शिवसेना शहर प्रमुख राकेश आटुगडे, उपशहर प्रमुख गणेश माळी, बंडा खोरकड व रामभक्त बहुसंख्येने उपस्थित होते.